सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
भारती कोळींना मिळालेल्या पुरस्काराने शिरोळ भूषण पुरस्काराची उंची वाढली. एस बी पाटील शिरोळ भूषण पुरस्कार निमित्त सत्कार. जयसिंगपूर दलित मित्र आमदार डॉक्टर अशोकराव माने प्रतिष्ठान शिरोळ यांच्यामार्फत शिरोळ भूषण पुरस्कार शिरोळच्या गटशिक्षण अधिकारी सौ भारती कोळी यांना मिळाला. याचा मनस्वी आनंद होत आहे. करवीर, हातकणंगले व शिरोळ तालुक्यात उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. शिक्षकांच्या अडीअडचणी, प्रशासनातील कार्यालयीन कामे, गुणवत्ताविषयक उपक्रमातून आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे. त्यांच्या कार्याची पोहोचपावती म्हणजेच शिरोळ भूषण असल्याचे गौरवोद्गार महाराष्ट्र राज्य शिक्षक संघाचे माजी राज्य संपर्क प्रमुख, छत्रपती शिवाजी शिक्षक पतसंस्था करवीरचे संस्थापक चेअरमन, प्राथमिक शिक्षक बँकेचे संचालक एस व्ही पाटील यांनी काढले. ते साने गुरुजी शिक्षक पतसंस्था जयसिंगपूर येथील सत्कार समारंभात बोलत होते. यावेळी छत्रपती शिवाजी शिक्षक पतसंस्था करवीर व साने गुरुजी शिक्षक पतसंस्था जयसिंगपूर यांच्या वतीने सौ भारती कोळी यांचा सत्कार करण्यात आला. सहकार भारतीचे अध्यक्ष व कर्मवीर मल्टीस्टेटचे चेअरमन अरविंद मजलेकर यांनी सौ भारती कोळी यांच्या प्रशासकीय व गुणवत्तापूर्ण उपक्रमासाठी केलेल्या कार्याचा गौरव केला. याप्रसंगी राजगोंडा हुलिकिरे, विश्वास पोवार, अरुण नवाळे, राजकुमार कांबळे, लक्ष्मीकांत हुंकारे, नेमिनाथ जैन, रामचंद्र माने, संचालक छत्रपती शिक्षक शिवाजी शिक्षक पतसंस्था करवीर, मुख्याध्यापक माणिक शिंदे, हातकणंगले संघ तालुका प्रमुख इंद्रजित कदम, प्रसिद्धी प्रमुख दिलीप शिरढोणे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.